पुण्यातील कल्याणीनगर भागात पोर्शेच्या धडकेत 2 जण ठार झाले आहेत. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की ससून सामान्य रुग्णालयाच्या डॉक्टरांनी 19 मे रोजी या अल्पवयीन मुलाच्या रक्ताचे नमुने डस्टबिनमध्ये टाकले होते. अल्पवयीन मुलाच्या जागी त्यांनी त्याची आई आणि त्या दिवशी तिथे उपस्थित असलेल्या इतर 2 लोकांच्या रक्ताचे नमुने घेतले होते. ही धक्कादायक गोष्ट समोर आल्यानंतर पोलिसांनी मुलाची आई शिवानीचे रक्ताचे नमुने देखील घेतले आहेत. याला कायदेशीर मान्यता मिळाल्यानंतर या प्रकरणात आता मुलाच्या आईवरही कारवाई केली जाणार आहे. अपघाताला कारणीभूत असलेल्या अल्पवयीन आरोपीला 19 मे रोजी अपघातानंतर वैद्यकीय तपासणीसाठी पुण्यातील ससून शासकीय रुग्णालयात नेण्यात आले होते. त्या दरम्यान मुलाच्या कुटुंबियांनी डॉक्टरांना पैशाचे आमिष दाखवले. श्रीहरी नावाच्या व्यक्तीने मुलाच्या रक्ताचा नमुना घेतला, परंतु त्यात अल्कोहोल असू शकते हे लक्षात आल्यानंतर ते बदलण्याचा निर्णय घेण्यात आला. यासाठी 3 लाख रुपये देण्यात आले. रजेवर असताना देखील डॉक्टर अजय तावरे यांनी त्यात हस्तक्षेप केला. 2 मुलांच्या ऐवजी इतर रक्तांच्या नमुने तपासणीसाठी देण्यात आले. मात्र पुणे पोलिसांनी अल्पवयीन रुग्णाच्या रक्ताचा नमुना DNA चाचणीसाठी दुसऱ्या प्रयोगशाळेत पाठवण्याचा निर्णय घेतला. तपास केला असता रक्ताचे नमुने बदलल्याची बाब समोर आली.